आणि आपलं फिश कसं तयार झालं ते मी दाखवतो. पाहू शकता तुम्ही, आवाज एकदम कुरकुरीत आवाज येतोय, एकदम भारी असं झालेलं आहे. नमस्कार मंडळी, मी सोमनाथ, सोमनाथ रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. फिश तळण्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य पाहणार आहोत. 250 ग्रॅम या ठिकाणी आपण फिश घेतलेलं आहे. त्याच्यानंतर टिक्का मसाला 2 ते 3 चमचे, कॉर्नफ्लॉवर 2 ते 3 चमचे आणि थोडंसं मीठ लागणार आहे आपल्याला. चला मग आपण आता कोटिंग करून घेऊ. फिश घेतले आपण, त्याच्यावरती टिक्का मसाला टाकला. एकदम सिंपल आहे, काही जास्त एवढं अवघड नाही आहे. त्याच्यानंतर थोडंसं मीठ घेतलं आपण टाकायला. हे टाकल्यानंतर आपण याला आता मिक्स करून घेऊ. हे आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडंसं पाणी टाकू आपण याच्यावरती. थोडंसं पाणी आपण याच्यात टाकलेलं आहे चांगलं. याला टिक्का आणि नमक चांगलं मिक्स होईल असं लावून घेऊ आपण याला. आणि आता याला कोटिंगसाठी कॉर्नफ्लॉवर टाकू आपण वरून. याला पण चांगलं मिक्स करून घेऊ. आता आपली कोटिंग झालेली, आता आपण तळायला घेऊ. आपण आता गॅस चालू करून घेऊ. गॅस चालू केले की कढई ठेवायची आपल्याला. कढई ठेवल्यानंतर आपण याच्यात आता तेल ॲड करू. साधारण आपण 2 पडी तेल याच्यात ॲड करू. जास्त तेल ॲड करायचे नाही आपल्याला. साधारण 2.5 पडी ॲड केलेली मी तेलाची. तेल आता आपण गरम होऊ देऊ. आणि एक एक आता याच्यात टाकू. आता आपण थोड्या वेळपर्यंत 2 मिनिटापर्यंत याला खालून चांगलं तळून घेऊ. नंतर मग त्याची बाजू पलटू आपण. आपण आता याची बाजू पलटू.
आता परत आपण दुसऱ्या वेळेस त्याची बाजू पलटून देऊ, म्हणजे जेणेकरून आपले मासे कुरकुरीत व्हायला पाहिजे. माशांची बाजू आपण पूर्ण पलटवलेली आहे. आता थोड्या वेळ नंतर आपण काढून घेऊ याला. आता आपले मासे तळले गेलेले, आपण काढून घेऊ यांना. पाहू शकता तुम्ही, आपले मासे असे छान तळले गेलेले. आता प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपण दुसरी बॅच पण टाकून देऊ. आपण आता प्लेट लावू. माशांची प्लेट रेडी आपलीवाली. थोडा चाट मसाला, थोडंसं काळं नमक, वरून थोडीशी कोथिंबीर, त्यासोबत आपण टोमॅटो सॉस. आता आपली सिंपल टिक्का मच्छी रेडी झालेली, ना जास्त साहित्य ना काही, एकदम सिंपल बनवलेली आहे आपण. आणि आपलं फिश कसं तयार झालं ते मी दाखवतो. पाहू शकता तुम्ही, आवाज एकदम कुरकुरीत आवाज येतोय, एकदम भारी असं झालेलं आहे.